जर तुम्ही वीकेंडला मुंबई goa राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण 17 वर्षांपासून कोकणवासियांच्या मानगुटीवर भूत होऊन बसलेला हा महामार्ग पूर्ण करण्यासाठी कंत्राटदाराने युद्ध पातळीवर काम सुरू केले आहे. पण ही कामं करताना कसलीच खबरदारी घेण्यात आलेली नाहीये. त्याचा परिणाम म्हणजे माणगाव ते इंदापूर दरम्यान वाहतुकीची भयंकर कोंडी होऊ लागली आहे. या भागामध्ये महामार्गावर कुठंही दुभाजक दिसत नाहीये. चालकांनी नेमकं कुठून कसं जावं हे समजत नाहीये. वाहतूक नियंत्रण करताना पोलिसांच्याही नाकी नऊ येत आहे. याचा परिणाम म्हणजे वीकेंडला म्हणजेच 10 आणि 11 मे रोजी संगमेश्वर पासूनच वाहतुकीची भयंकर कोंडी झाली होती. नागोठणा नाक्यावरही भयानक वाहतूक कोंडी दिसून आली. या प्रकारामुळे चालक अक्षरशः कंत्राटदार आणि राजकीय नेत्यांवर वैतागले. या वाहतूक कोंडीचा व्हिडिओ अमोल शेटे यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला आहे.
नमस्कार कोकणकर, आता आपण आहोत मुंबई goa हायवे आणि नेहमीप्रमाणेच ट्रॅफिकची रांगा लागलेल्या आहेत आणि अतिघाई संकटात नाही, लोक दोन्ही दिशेने येऊन ट्रॅफिक जाम करतायत. हा आपल्या मुंबईकडून गोव्याला जाणारा किंवा रत्नागिरीकडे जाणारा हा रस्ता आहे आणि अतिघाईमुळे लोक काही रॉंग साईडने जाण्याचा प्रयत्न करत होती, तिथून त्यांना पूर्ण रिटर्न पाठवण्यात आलेलं आहे आणि आता परत लोक या दिशेने इथून टर्न मारून जात आहेत. म्हणून सर्वांना विनंती आहे की जास्त घाई करू नका, जेणेकरून तुम्हाला आणि आपल्या सर्वांना त्रास होईल.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह कोकणातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.